आत्ता असं ते एक फ्रेज झाली आहे, we are happy faces on social media, right? पण मनात बऱ्याच गोष्टी आपल्या चालू असतात. तू फिगर आउट करतेस आपली मेंटल हेल्थ, आपल्या मनात जे काय चाललंय ते बोलून दाखवणं, ते व्यक्त होणं, फिगर आउट करतेस तू?
शंभर टक्के. कारण सुशीला सुजित हा सिनेमा करताना प्रसादचं असं म्हणणं होतं की घरातली स्त्री जर आनंदात असेल तर घर आनंदात असतं, हे तर आपण म्हणतोच, पण तिला जर बोलू दिलं नाही ना तर ते जे साचलेपण असतं
हम्म. हम्म. हम्म.
ते फार काळजीचं होऊ शकतं.
हम्म, हम्म.
तर त्यासाठी मेंटल हेल्थ महत्त्वाची आहेच. कारण पुरुष असो स्त्री असो, आपण समाधानी वाटून घेणं म्हणजे हसणं, हॅपी फेसेस हे जे आपण म्हणतोय सोशल मीडियावरचे, त्या पलीकडे जाऊन आपण समाधानी आहोत का आपल्या आयुष्याबद्दल, हा स्वतःशी संवाद असणं भयंकर गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
आणि तो अनेकदा ना मला जाणवतं की आपण लाईट्स ऑफ झाले की जेव्हा एकमेकांना भेटतो तेव्हा तरी आपण स्वतःसाठी वेळ काढतो का?
हम्म. हम्म.
आणि हा आग्रहीपणा आपल्यात असलाच पाहिजे की मला काहीतरी बरं नाही वाटत आहे,
हम्म.
माझं प्रोजेक्ट हातातनं गेलंय एक आणि त्यामुळे मला जरा काळजी वाटते, माझे पुढचे तीन महिने कसे जातील,
हम्म, हम्म. कसे जाते?
असं म्हणण्यापासून ते कौटुंबिक कलह जेव्हा असतात ते एकमेकांना बोलून दाखवणं, त्या माणसाला असेल किंवा जवळच्या माणसाला असेल, ते बोलायची मुभा आपण आपल्या आजूबाजूच्या माणसांना दिली पाहिजे.
हम्म.
ती नाही दिली की आपण डिक्टेटरच होतो आणि आपण म्हणतो की मी आज पटापट सगळीकडे वेळेवर जाण्याच्या मूडमध्ये आहे तर आता पटापट वेळेवर जाऊया, मी आज मस्त मला ना सगळ्या टीमला काहीतरी, अरे हो पण टीममधलं कोणीतरी बरं नाही आहे,
हम्म.
कोणीतरी म्हणतंय की मला ती सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तारीख जमणार नाही, तर का जमणार नाही आहे हे विचारण्याची तरी तसदी घेऊया. आणि जोपर्यंत आपण चांगलं ऐकत नाही तोपर्यंत चांगलं बोलणारही नाही. आपल्याला समोरच्याचं ऐकायची सवड काढलीच पाहिजे आणि ते सुशीलाच्या बाबतीत इतकं खरं आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे माझी अशी आशा आहे की जेव्हा सिनेमा रिलीज होईल ना तेव्हा खूप जण हसतील, खूप जण जब खूप हसतील, कुणाच्या डोळ्यात पाणी येईल, पण सिनेमा संपल्यानंतर ना प्रत्येकाला असं वाटणार आहे की यार ते राहिलं आपलं, ते आपण आता पूर्ण करूया.
हम्म. हम्म.
तसं झालं तर खूप मज्जा येईल.
वा, पॉझिटिव्ह अप्रोच तुझा जसा आहे सगळीकडे, पण हे सगळं असताना तू कधी तुझ्या स्ट्रगलला स्ट्रगल म्हणून बघितलेस?
अम,
नाही?
नाही, मला कधी असं म्हणजे ते वय पण होतं ना, म्हणजे माझे आई-बाबा कधी कधी म्हणतात की तू किती सायकलिंग केलंस.
<chuckles> फेज.
अगं मी माझ्या घरून फर्ग्युसन कॉलेजला जायचे, मग तिथून मी जिथे नोकरी करायचे बालकल्याण औंधला, तिथे सायकलनी जायचे, पुन्हा घरी येऊन एक कप दूध पिऊन मी नाचाच्या क्लासला जायचे.
हो. हं.
हे सगळं मी सायकलनी करत आली आहे जोपर्यंत मी माझ्या कमाईची माझी टू व्हीलर घेतली नाही.
तू अकरा वर्ष केलंस ना डा भरतनाट्यम? किती? अकरा वर्ष शिकलीस.
शिकले मी अकरा वर्ष.
हं.
हो, आणि नोकरी पाच वर्ष केली.
हं. पाच वर्ष. हं.
तर तेव्हा काही वाटलं नाही की एवढी आपण शारीरिक मेहनत करतोय किंवा स्ट्रगलच्या वेळेला कोणी आपल्याला कसं वागवत असतं ते आपण मनात नाही ठेवत.
हं.
तर
कधीच नाही ठेवत तू?
म्हणजे आठवतं कधी कधी.
हं.
आणि आता असं वाटतं की बरं झालं आपण त्या अनुभवांमुळे कडवट नाही झालो, नाहीतर कधी कधी असं वाटतं की ठेचणारच मी त्याला, दाखवणारच मी, तेव्हा माझा असा अपमान केला होता ना.
हां. हं.
तर मला असं वाटतं की चांगलं आहे ना कुणीतरी एक वेगळं मत व्यक्त केलं. दुःख होतंच, अजूनही होतं. म्हणजे मी आत्ता आत्तापर्यंत हर्ट झाली आहे की यार तुम्ही मला घे म्हणजे मला तुम्ही घेतलं नाहीत आणि मला कळवायची तसदी घेतली नाहीत.
घेतली नाही. हं.
त्या सिनेम त्या सिनेमाचं शूटिंग सुरू झालं आणि आता तुम्ही चेहरे लपवत फिरताय, असं नका नका करू हे.
हं. बरोबर.
आणि मी स्वतःला समजा यशस्वी मानलं की ठीक आहे पंचवीस वर्ष तरी या इंडस्ट्रीमध्ये मी आहे आणि एक माझं माझं स्टँडिंग आहे, तर तुम्ही मला धोका द्यायची
हो, ॲब्सोल्युटली. हं.
हिंमत आहे तुमच्यामध्ये, तर मग एखाद्या नव्या कलाकाराला तुम्ही कसं वागवत असाल?
बरोबर. बरोबर.
तर दुःख होतंच मला. आणि ते ऐकायला माझा माझा सुजित आहे. मी नचिकेतला खूप काय काय सांगत असते आणि कधी कधी तो मदत करतो की अरे काय एवढं मनाला लावून घेतेस, किंवा चल तुझा मूड बदलायला आता आपण तुला भाजी खरेदी आवडते की नाही, चल पार्ल्याला जाऊया, असं तो तो माझी समजूत काढतो.
हं. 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 वाह! <laughs>
पण राहतं आपल्या मनामध्ये आणि ते मी मान्य करते, कारण आपण आनंदी आहोत, उत्साही आहोत, याचा अर्थ आपल्याला दुःख होत नाही असं नाही आहे ना.
असं नाहीये. बरोबर आहे.
कधी कधी जवळची माणसंसुद्धा आपल्याला नकळत दुखावतात आणि त्याची सल राहते आणि येतं रडू त्याचं.
बरोबर आहे.